शेतकरी कुटुंबातला एक सुशिक्षित तरुण हर्षल पाटील सांगली तांदुळवाडी गावातून मोठ्या आशा घेऊन सरकारी कामात उतरतो. एक कंत्राटदाराकडून काम घेतो, प्रामाणिकपणे ते पूर्णही करतो, पण मोबदला मिळत नाही. आर्थिक ताण वाढतो, मानसिक ओढाताण वाढते आणि अखेर तो एक टोकाचं पाऊल उचलतो, आत्महत्या. या एका आत्महत्येनं राज्य हादरले. शेतकरी, शिक्षक आणि आता उपकंत्राटदारही आत्महत्येच्या उंबरठ्यावर. एकोणनव्वद हजार कोटींचं थकबाकीचं ओझं घेऊन बसलेलं हे सरकार, पण हर्षलसारख्या कुण्या तरुणाचं आयुष्य वाचवण्यासाठी वेळ नाही. ना कुणी अधिकारी भेटायला येतो, ना सरकारचा एक शब्द कुटुंबियांच्या आधारासाठी. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट नेहमीच अशा प्रश्नांवर संवेदनशील राहिला आहे. म्हणूनच आमचे विधिमंडळ पक्षनेते माननीय जयंतराव पाटील आणि प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे यांनी तातडीने हर्षलच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं दुःख वाटून घेतलं. आज हर्षल गेला, पण उद्या कोण? महायुती सरकारने जागं व्हावं, अन्य कुणालाही प्राणाला मुकावं लागू नये, हीच राष्ट्रवादी काँग्रेसची ठाम मागणी. तीव्र झणझणीत शेवट. हे आत्महत्येचं सत्र थांबलंच पाहिजे. आता तरी सरकारने उत्तर द्यावं.
जो कष्ट करून वर आर्थिकदृष्ट्या स्वतःची शेतकरी कुटुंबातील या कुटुंबाची अवस्था दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने सरकारवर विश्वास ठेवला, सरकारच्या कंत्राटदारांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्याकडून सब कामं घेऊन त्यांचं उपकर उपकंत्राटदार होऊन त्यांनी त्यांना कामं पूर्ण करून दिली, पण सरकारने मात्र त्याची बिलं दिली नाही. त्याचा परिणाम हा झाला की हर्षल हा आर्थिकदृष्ट्या संकटात आला. गेले वर्ष दीड वर्ष तो प्रचंड धडपड करून सरकारकडून बिलं मिळावी त्यासाठी प्रयत्नशील होता, पण सरकारने त्याच्यावरच्या कंत्राटदारांना दाद दिली नाही आणि शेवटी नाईलाजाने हर्षलने आपली आत्महत्या केली. आत्महत्याशिवाय त्याला दुसरा पर्याय राहिला नसेल. हर्षल हा अतिशय तरुण, उत्साही, होतकरू तरुण होता आणि स्वतःच्या कर्तबगारीवर आपण कष्ट करून मोठे होऊ शकतो हा त्याला आत्मविश्वास होता. आज सरकारने महाराष्ट्रातील एकोणनव्वद हजार कोटी रुपये पाच लाख कंत्राटदारांचे थांबवलेले आहेत. सरकारने खोटी आश्वासनं दिली, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी कामांची उद्घाटनं केली. ज्या ठिकाणी तीस टक्के रक्कम असायला पाहिजे बजेटमध्ये, त्या ठिकाणी एक टक्के आणि पाच टक्के रकमा दाखवून त्या ठिकाणी सरकारने कामं वाटली आणि आज सरकारकडे कामं देण्याचे पैसे देण्यासाठी नाही आहेत. सरकार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेलं आहे. सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला द्या भूलथापा दिल्या, त्याचा परिणाम आज महाराष्ट्रातल्या तरुण उद्योजक, महाराष्ट्रातील तरुण कंत्राटदार, महाराष्ट्रातील तरुण शेतकरी या सर्व घटकांच्यावर व्हायला लागलेला आहे. आणि सरकारने वारेमाप आश्वासनं खिशात पैसे नसताना दिल्यामुळं महाराष्ट्राची फसवणूक त्यांच्याकडून झाली आहे. त्याचा पहिला बळी आज या ठिकाणी हर्षल पाटीलच्या रूपानं आमच्या भागातला गेला. मी वारंवार सांगत होतो कंत्राटदारांना, सरकारवर भरोसा ठेवून कामं घेऊ नका, घेतलीच तर सरकार जेवढं पेमेंट देणार आहे तेवढीच कामं करा, फार आगाऊ सरकारच्या कामावर विश्वास ठेवून काम करू नका. आज जसं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र आजही सरकारला थांबवता आलं नाही, तसं आता हे कंत्राटदारांच्या आत्महत्येचं सत्र सुरू होतंय का काय अशी आम्हा सगळ्यांना भीती आहे. सरकार या दृष्टीनं पूर्णपणाने इथं हर्षल पाटील याचा मृत्यू झाल्यावर इथले कुणीही सरकारी अधिकारी त्याला भेटायला आले नाहीत, पोलीस पंचनामा करून गेले. पण या कुटुंबाला काय मदत लागणार आहे, काय करायला पाहिजे ह्याच्याकडे सरकारकडून पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. सरकारचे मंत्री म्हणतात तो आमचा कंत्राटदार नव्हता. अरे पण ज्यांचा होता त्याच्या खाली हा कंत्राटदार होता. ज्या कंत्राटदारांची बिलं तुम्ही वेळेवर दिली असती तर हर्षलला आत्महत्या करायची गरजच लागली नसती. पर्यायाने सरकारच या आत्महत्येला जबाबदार आहे.
आज महाराष्ट्रातील एक सुशिक्षित अशा तरुणाचा आज दुर्दैवाने आत्महत्येचा मृत्यू झाला.
हर्षल पाटील.
मी आणि जयंत पाटील साहेब या ठिकाणी त्यांच्या कुटुंबांना सांत्वनपर भेटीसाठी आलो होतो. हे हर्षल पाटील म्हणून त्या तरुणाचं नाव आहे. शासकीय कामाच्या संदर्भातून त्यांनी घेतलेल्या कामातून सरकारकडून पैसे वेळेत न मिळाल्यामुळं या दुर्दैवाने या तरुणाने स्वतःला संपवून घेतलं. खरं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत होते, आता तरुणसुद्धा या सरकारच्या असलेल्या चुकीच्या असलेल्या निर्णयामुळे आत्महत्या करत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.